एका वडिलांची ही भावनिक कहाणी तुमच्या हृदयाला स्पर्श करेल. ही कथा आहे जयनारायण नावाच्या व्यक्तीची, जो सेवानिवृत्त झाला होता आणि काही वर्षांपूर्वी त्याच्या पत्नीचा आजारपणामुळे मृत्यू झाला होता. घरात ते आणि त्यांचा मुलगा मुरली राहत होते. मुरली एका चांगल्या कंपनीत काम करायचा. जयनारायणजींना खूप एकटे वाटले. त्याची एकटेपणाची भावना अद्वितीय नव्हती. तो दिवसभर घरी एकटाच असायचा आणि मुलगा श्याम कामावरून परतल्यावर लॅपटॉप आणि मोबाईलमध्ये व्यस्त असायचा. जयनारायणजींना त्यांच्याशी बोलण्याची, मन हलकी करण्याची इच्छा होती. हे बराच काळ चालू राहिले. जयनारायणजींना वाटले की आता स्वतःला काहीतरी करावे लागेल. त्याच्याकडे एक साधा कीपॅड असलेला फोन होता, त्यामुळे त्याला आता एक नवीन अँड्रॉइड फोन मिळाला. या फोनद्वारे तो आता सोशल मीडियाचा वापर कसा करायचा हे शिकू लागला आहे. तिचा मुलगा संध्याकाळी कामावरून घरी आला तेव्हा तिने त्याला विचारले, बेटा, तू मला सोशल मीडिया कसा वापरायचा ते शिकवशील का? मुरली त्या दिवशी थोडा चिडलेला दिसत होता. त्याने त्याच्या वडिलांना सांगितले की मी कामावरून खूप थकून परत आलो आहे आणि तुम्हाला काहीतरी नवीन शिकायचे आहे. माझ्याबद्दल विचार करू नकोस, चला थोडा आराम करूया. जय नारायणजी आपल्या मुलाचे बोलणे ऐकत राहिले, पण काही बोलू शकले नाही. त्याला आतून खूप वाईट वाटत होतं, पण त्याने आपले अश्रू रोखून धरले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी जय नारायणजींनी आपल्या मुलाचा आवडता नाश्ता तयार केला. नाश्ता करत असताना मुलगा चांगला मूडमध्ये होता, म्हणून जय नारायणजी त्याला पुन्हा म्हणाले, बेटा, मी शेजारच्या मुलाचे सोशल मीडियावर अकाउंट बनवले आहे, आता तुम्हीच सांगा त्यावर पोस्ट कसे करायचे. यावेळी वडिलांचे बोलणे ऐकून मुरली जोरजोरात हसायला लागला आणि म्हणाला, पापा, तुम्हीही या वयात सोशल मीडियाच्या जाळ्यात येताय का? तुम्ही धार्मिक पुस्तके वाचा, देवाचे नाव घ्या. असे बोलून नाश्ता उरकून मुरली आपल्या कामाला निघून गेला. त्यानंतरही जयनारायण यांनी एक दोनदा आपल्या मुलाला सोशल मीडिया शिकण्यास सांगितले, परंतु त्यांनी वडिलांच्या सल्ल्याकडे लक्ष दिले नाही. एके रात्री मुरली पाणी प्यायला उठला तेव्हा त्याने पाहिले की त्याच्या वडिलांच्या खोलीतील लाईट चालू आहे. ती थोडी काळजीत पडली म्हणून तिने खिडकीतून डोकावले आणि पाहिले की तिचे वडील त्यांच्या मोबाईलवर सोशल मीडियावर काहीतरी पोस्ट करत आहे. तेथून तो त्याच्या खोलीत जाऊन झोपला. सकाळी मुरली झोपेतून उठला आणि त्याने सोशल मीडिया तपासला तेव्हा त्याच्या वडिलांची फ्रेंड रिक्वेस्ट आली. फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारल्यानंतर जेव्हा मुरलीने त्याच्या वडिलांचे खाते तपासले तेव्हा त्यातील पहिली पोस्ट त्याच्या लहानपणीचा फोटो होती आणि त्यावर लिहिले होते, हॅपी बर्थडे बेटा. त्याचे वडील सोशल मीडिया शिकण्यात इतके मागे का होते आणि हे काम त्याच्यासाठी इतके महत्त्वाचे का होते, हे मुरलीला आता कळले. त्याचे डोळे ओले झाले. तो थेट वडिलांच्या खोलीत गेला आणि त्यांना मिठी मारली आणि त्यांची माफी मागू लागला. मित्रांनो, आपण त्या गोष्टींना जास्त महत्त्व देतो ज्या मौल्यवान असतात, पण अनमोल गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. आईवडील आणि इतर नातेसंबंध कधीही पैशाने कोणीही विकत घेऊ शकत नाही, म्हणून त्यांची किंमत करणे सुरू करा.